हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम तुमका सर्वांका श्री स्वामी समर्थ. आणि आजचो जो व्लॉग असा तो स्पेशल असा, कारण आज असा माझो वाढदिवस आणि आता मी घरातसून निघाले आणि आम्ही चाललो रामेश्वराच्या मंदिरात दर्शनाक. तर मम्मी आणि मी आता निघालो आणि चलत चलतच आम्ही जातलो, कारण की तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघलाच असाल की एकच स्टॉप पुढे असा त्या मंदिर, त्याच्यामुळे 10-15 मिनटात चलत गेला का लगेच येतं. तर आता निघालो आम्ही आणि मी जाते आता. तुम्ही आजचा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघा, काय काय होतं तर मी व्हिडिओ करतले पूर्ण. तर आता आम्ही निघालो आहे मम्मी आणि मी, आणि आता चलतो, चलत चलत जातो. काय काय थोडी फुला गावली ती घेतले, जास्त काय फुला नाही होती, त्याचा गावला तर घेतलं आणि आता चलतोय.
तर ह्या बघा मी इलय आणि मस्तपैकी श्री रामेश्वराचा दर्शन घेतलंय आणि भटजी पूजा करत होते, कारण की सोमवार आज म्हणा. आणि बाहेरनं पण बघा मंदिर, म्हणजे मी असंच छोटं व्हिडिओ काढले आणि त्यानंतर आम्ही थोडा वेळ थंय जाऊन बसलो. आणि तुम्ही बघू शकतास की मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघला असाल डेकोरेशन होता उत्सवासाठी, त्या सगळा डेकोरेशन आता काढला.
तर आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन निघालो आणि आता मी जातो जरा पुढे दुकानावर. तर आता आम्ही पुढे जाऊन इलो आणि आम्ही घेतलं थंडा आणि भाजी घेतलं आणि आता आम्ही परत निघालो चलत चलत घराकडे जाऊ. आपला मंदिर आम्ही पाठी जाऊन इलो थोडे दुकानावरसून आणि आता घरी चाललो. आम्ही दुपारी मंदिरात जाऊन इलो, त्याच्यानंतर मी पेज खाल्लं आहे, जेवलं आहे आणि मग वाईट झोपलेलं आहे, त्याच्यामुळे मी काय व्हिडिओ करूक नाही. त्याच्यामुळे आता मी संध्याकाळचे आता वाजले 4:30 वाजले आणि आता मी व्हिडिओ चालू केले. तर आता ना मी परत बाहेर जाऊक निघालो, तर खंय जातो तर तुमका थंय गेल्यावरच मी दाखवते, आधी ना ॲडव्हान्समध्ये सांगणे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
तर आम्ही एसटी पकडली आणि आता आम्ही निघालो पिंगुळीत जाऊ.
ही बघा गाडी गेली आणि गाडी एक होती खूप गर्दी, त्याच्यामुळे त्या गाडीवर खूप गर्दी होती, आम्ही उभ्यानंच इलो, त्याच्यामुळे मी काही रील काढूक नाही, व्हिडिओ काढूक नाही, सॉरी रील इला माझ्या तोंडातून, तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ करूक नाही. तर थोडे पण आम्ही घाईघाईत सगळं घेतलं, त्याच्यामुळे व्हिडिओ काय करूक गावलो नाही. तर आम्ही कशासाठी गेलो माहीत, तर आम्ही आता दाखवते तुमका, दाखव मी. आम्ही गेलो केक आणू. काल आम्ही जाऊन ऑर्डर दिली होती पिंगुळे केकची, तर आज आम्ही गेलो केक आणू. तर आता आम्ही घरी जाऊक निघालो आणि वाजले बघा इथे 6:30 7 वाजत इले. तर आता घरी जातो आणि मग तयारी वगैरे करते आणि मग केक कापतो.
पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, फायनली इलय घरी आणि आता आम्ही तयारी वगैरे करतोय. तोंड वगैरे धुलंय मी. आणि तुमका एक दाखवचा होता, ता म्हणजे मागे मी शेण काढून टिपा काढलेले तुमका दाखवलेले, पण सुकल्यानंतर कसे दिसतात ते आम्ही दाखवूक नाही होते. तर आज पण आमच्याकडे शेण काढला, कारण उद्या असा गुढीपाडवो, तर त्यामुळे शेण काढला. तर टिपा मी आजसुद्धा काढले आणि नवीन डिझाईनचे काढले. तर कसे वाटतात बघा. आणि आता सुकले ना, त्याच्यामुळे तुमका छान छान दिसतले ते व्यवस्थित. तर बघा, मी दाखवते आता. ह्या मी चक्र काढले, त्याच्यानंतर हे बघा, सुकल्यावर किती छान दिसतात बघा. ही वाईच काळोख आता, अजून लाईट लावक नाही त्याच्यामुळे. अजून हे पण एक, हे बघा. आज मी जे टिपा काढले ते कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की माका सांगा तुम्ही. तर आता मी तयारी वगैरे करते, मग एक केक कापूचा, त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ कंटिन्यू करतलय. बघूया, केक कापताना केलंय तर केलंय व्हिडिओ, नाही तर मग फोटो दोन तीन काढतले, त्याच्यामुळे बघू. तर चला बघा कंटिन्यू व्हिडिओ. तर ह्यो बघा, ह्यो केक असा. आणि आता मी कपडे वगैरे बदलले आणि आता ओवाळतात आणि सगळा, त्यानंतर मग मी केक कापतलंय. तर बहुतेक व्हिडिओ काढूक नाही जमाचो, कारण की व्हिडिओ काढूक कोण नाही असा, त्याच्यामुळे मी एका दुसऱ्याचे फोटो काढतलंय ना, ते फोटोच मी टाकतलंय ह्याच्यावर, तर तुम्ही बघा. तर कसा व्हिडिओ काढूक कोण नाही असा नाही, ही काय सांगता तर ऐका.
व्हिडिओ काढूक मी आसय, पण ह्याका मनासारखो काढलेलो आवडणार नाही, ह्याच्या मनात पास होऊक होयो तो खरो व्हिडिओ.
माका जसं आवडता तसं कोणाक काढूक येणार नाही, त्याच्यामुळे. पण आता ह्याय कारण असा की ही आता ओवाळतली, आई ओवाळतली, मग कोण काढतले व्हिडिओ, त्याच्यामुळे मी सांगते.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Harshali, happy birthday to you.
आमचो केक वगैरे कापून झालो आणि आमच्या बाजूवाल्यांकडे पण मी देऊन इलय आता केक आणि आता आम्ही खाल्लो. आणि आजचो ब्लॉग तुमका कसो वाटलो तो म्हाका कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचो जो व्हिडिओ आसा तो मी आता हयच एंड करते. पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आता उद्या असा गुढीपाडवो, तर गुढीपाडव्याच्या उत्सवाक जर आम्ही गेलो ना तर मी उद्याचो व्हिडिओ नक्की करतले, तुम्ही नक्की बघा. आणि ज्यांचा सबस्क्राईब करूचा रवला त्यांनी पटापट सबस्क्राईब करून ठेवा. आपले नवीन नवीन व्लॉग्स येत राहतले, तुमका बघूक गावतले नेहमी. तर आजचो व्हिडिओ आवडलो असत तर लाईक शेअरसुद्धा करा आणि कमेंट करून माका नक्की कळवा. Bye bye.